Sajag Nagrikk Timesच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
आरोपींविरोधात शिक्षेची मागणी करणे हा गुन्हा आहे का? या व्हिडिओमध्ये असे दाखवण्यात आले आहे की मुस्लिम समुदाय एक मागणी करत आहे. तो नारा असा आहे की गुस्ताख ए नबी की एक ही सजा सर तन से जुदा. याचा अर्थ असा होतो की ज्यांनी पैगंबर विरोधात वक्तव्य केले, षडयंत्र रचले त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी कलेक्टर कचेरी समोर करण्यात आली असल्याचे या एडिटेड व्हिडिओत दिसत आहे. कलेक्टर समोर शिक्षेची मागणी करणे हा गुन्हा आहे का, असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले आहे. या व्हिडिओत घोषणा देताना कोणत्या धर्माचे नाव घेऊन घोषणा करण्यात आली आहे का, ज्यामुळे त्या धर्माच्या नागरिकांची मने दुखावली जातील असे दिसत आहे. घोषणा करणारे फक्त मुस्लिम समुदायाचे लोक होती का? सदरील व्हिडिओ हा खरा आहे की खोटा याची पोलिसांनी सत्यता तपासणी केली आहे का? एखाद्या आरोपी विरोधात शिक्षेची मागणी करणे हा कायदेशीर गुन्हा ठरू शकतो का? जर गुन्हा होत असेल तर आपल्या राज्याच्या अनेक मंत्र्यांनी आरोपींना फाशी देण्याचे व त्यांचा लिंक कापण्याचे भरसभेत बोलले आहे, त्यांच्यावर ही गुन्हे दाखल होणार का?
मला असं वाटते की असे बुद्धीचे आणि असे राक्षस विचारधाराचे जे लोक आहेत त्यांना भर चौकामध्ये आणून त्यांना पहिले फाशी दिली पाहिजे.
मात्र अजित पवारांनी जणू लोकांच्या भावनाच बोलून दाखवल्या.
त्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच, हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत.
तेवीस तारखेला काढलेल्या मोर्चासंदर्भात चोवीस तारखेला पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला त्यात असा उल्लेख आहे की सर तन से जुदा असे नारे देण्यात आले. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
यामध्ये सर तन से जुदा ते जे आधी जे आहे रसूल के गुस्ताखी की एक ही सजा सर तन से जुदा, तर यामध्ये कुणाचे भावना दुखवले आणि यामध्ये पोलीस स्वतः फिर्यादी आहे, तर पोलिसांचे कुठले भावना आहेत, कुठले धार्मिक भावना दुखवले गेले आहेत? आम्ही तोडणारे नाही, जोडणारे लोक आहोत. यामध्ये जर तरच आहे, जशी आपण म्हणतो फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या ठिकाणी लोकांची भावना आहेत की जर यामध्ये रसूलची जर गुस्ताखी झाली तर ते सन तर सन तन से जुदा अशी त्यांची भावना आहे. यामध्ये कुठल्याही भावना, कुठल्याही धार्मिक भावना कुणाचे दुखवले गेलेत आणि पोलीस स्वतः जर फिर्यादी असतील तर त्यांचे कुठले भावना आहेत? हे सेक्युलर स्टेट आहे, पोलिसांचे कुठले जात धर्म नसतो, पण जाणीवपूर्वक या मनुवादी सरकारला दडपशाही करण्याचा प्रयत्न आहे.
पोलिसांनी जे तक्रार गुन्हा दाखल केला आहे त्यात टिपू सुलतान यांच्या संदर्भात उल्लेख केला आहे, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हे अत्यंत दुर्दैव आहे या महाराष्ट्र, आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हजरत टिपू सुलतान हे प्रथम स्वतंत्र सेनानी होऊन गेलेले आहेत, ज्यांनी स्त्रियांना स्तन ढकण्याचा अधिकार दिलाय, मिसाल मॅन म्हणून त्यांची ओळख आहे. असल्यांचं गौरव नाही करायचं तर मग कुणाच्या घोषणा द्यायचे का? मग ज्या फादर ऑफ नेशन महात्मा गांधीचा ज्यांनी खून केला दहशतवादी नथुराम गोडसेचं समर्थन करायचं? या सरकारच्या राज्यामध्ये नथुराम गोडसेवर खुलेआमपणे पिक्चर बनवले जातात, खुलेआमपणे त्यांचा गौरव केला जातो, त्यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल होत नाही. परंतु हे दुर्दैव आहे, जे स्वतंत्र सेनानी, प्रथम स्वतंत्र सेनानी हजरत टिपू सुलतानचे फक्त घोषणा दिल्यावर एवढी तत्परता पुणे महाराष्ट्र पोलिसांनी दाखवली, त्या मनुवाद सरकारने दाखवली की त्यांच्यावर घोषणा दिल्यावर गुन्हे दाखल होतात.
पोलिसांनी ज्या दोन तीनशे लोकांवरती गुन्हा दाखल केला आहे त्या संदर्भात तुमच्या पार्टीची काय भूमिका असेल?
यामध्ये आम्ही आमचा संघर्ष या भोंदूबाबाला अटक करण्यासाठी चालूच राहणार. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रभर आम्ही महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन करणार. राहिला तो विषय तो गुन्ह्याचा, या ठिकाणी आम्हाला कायद्यावर विश्वास आहे. आम्ही यामध्ये कुठल्याही जामीन घेणार नाही. जेल भरो आंदोलन संघर्षाचाच एक भाग म्हणून करणार. आणि जो दोन तीनशे कार्यकर्ते आमचे आहेत त्यांच्या या माध्यमातून मी सांगतो, कुठल्याही या गुन्ह्याला न घाबरता, कारण संविधानाला आम्ही मानणारे लोक आहोत, संविधानावर आमचा विश्वास आहे. कुठल्याही नोटिसीला किंवा कुठल्याही पोलिसांकडून काही जर दडपशाही करण्याचा प्रयत्न झाला तर आझाद समाज पार्टी स्वतः मी त्यासाठी खंबीर आहे, त्यांना आम्ही कायदेशीर उत्तर देऊ.
फरक फक्त एवढाच की इतरांनी मराठी भाषेत शिक्षेची मागणी केली व मुस्लिम समाजाने उर्दू भाषेत शिक्षेची मागणी केली, परंतु गुन्हा दाखल होतो फक्त एका विशिष्ट समाजाच्या तीनशे आंदोलकांविरोधात. आम्ही कोणत्याही गुन्ह्याचे समर्थन करत नाही, परंतु निर्दोष देशवासियांना दुहेरी वागणूक देणे कितपत योग्य आहे? जे देशात दोन समाजात तेढ निर्माण करतात, दंगली घडवतात, अशा लोकांवर कडक कारवाई ही झालीच पाहिजे.